नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव संच एक पॉईंट एक मधील गणित सहा, सात आणि आठ या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, त्यातलं सहावं एक्झाम्पल आपल्याला दिले एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन, याला समीकरण नंबर आपण एक लिहूया. त्यातलं दुसरं आहे दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार, याला समीकरण नंबर आपण दोन देऊया. दिलेले गणित आपण पहिल्यांदा समीकरणाच्या स्वरूपामध्ये लिहून घेतलंय. बघा, पहिल्या समीकरणाचा जो छेद आहे तो तीन आहे आणि दुसऱ्या समीकरणाचा जो छेद आहे तो चार आहे. हा छेद आपल्याला कॅन्सल करायचा आहे, म्हणून आपण समीकरण एक ला तीन न गुणूया. समीकरण एक ला तीन ने गुणू. बघा, जर आपण समीकरण एक ला जर तीन न गुणलं तर तीन कंसात एक छेद तीन एक्स अधिक वाय कंस कंप्लीट बरोबर दहा छेद तीन गुणुले तीन. बघा, आता तीन आपण मल्टिप्लाय करूया. तीन गुणुले एक छेद तीन एक्स प्लस तीन वाय बरोबर, बघा हे आहे असं एकदा आपण लिहून घेऊया, दहा छेद तीन गुणुले एक्स. आता इथं तीनला तीन कॅन्सल झालं, तीनला तीन कॅन्सल झालं, म्हणजे इथं फक्त एक्स राहिलं. एक्स प्लस तीन वाय बरोबर दहा आणि आपण याला इक्वेशन नंबर आपण तीन देऊया. आता समीकरण दोन ला चार ने गुणू, कारण इथं छेद चार आहे म्हणून चार न गुणायचं. बघा, चार कंसात दोन एक्स अधिक एक छेद चार वाय कंस कंप्लीट बरोबर अकरा छेद चार गुणुले चार. बघा, आता चार ना आतमध्ये गुणून घेऊया, म्हणजे चार दुनी आठ एक्स अधिक चार गुणुले एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार गुणुले चार. बघा, इथं चारला चार कॅन्सल झालं, इथं चारला चार कॅन्सल झालं. बघा, शिल्लक काय राहतंय, देअरफोर आठ एक्स अधिक वाय बरोबर अकरा, याला समीकरण नंबर आपण चार देऊया.
आता समीकरण तीन आणि समीकरण चार जर आपण बघितलं, समीकरण तीन मध्ये नुसतं एक्स आहे, समीकरण चार मध्ये आठ एक्स आहे, समीकरण तीन मध्ये तीन वाय आहे आणि समीकरण चार मध्ये नुसतं वाय आहे. मग आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत. मग आपण एक काम करूया, समीकरण चार ला तीन न गुणूया. समीकरण चार ला तीन ने गुणू. तीन ने जर गुणलं तर काय येतंय बघा, तीन कंसात आठ एक्स अधिक वाय बरोबर अकरा गुणुले तीन. बघा आठ त्रिक चोवीस एक्स अधिक तीन वाय बरोबर तेहतीस आणि याला समीकरण नंबर आपण पाच देऊया. आता समीकरण तीन आणि समीकरण जर आपण पाच बघितलं तर समीकरण पाच मधून समीकरण जर आपण तीन वजा केलं तर वायला वाय आपलं कॅन्सल होतंय, मग आपल्याला एक्स ची किंमत निघते. आता समीकरण पाच मधून समीकरण तीन वजा करू. बघा समीकरण पाच आहे चोवीस एक्स अधिक तीन वाय बरोबर तेहतीस आणि समीकरण तीन आहे एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा. आता यांची आपल्याला वजाबाकी करायची. खाली जर साइन अधिक असेल तर चिन्ह वजा होतंय, इथं अधिक आहे वजा, इथं अधिक आहे वजा. आता बघा या तीन वायला तीन वाय कॅन्सल झालं आणि चोवीस एक्स मधनं एक्स गेलं तर येतंय तेवीस एक्स बरोबर तेहतीस मधनं दहा गेलं तेवीस. देअरफोर एक्स बरोबर तेवीस छेद तेवीस, कारण इकडे मल्टिप्लाय इकडे आल्यावर डिवाइड होतंय. आता बघा एक्स बरोबर देअरफोर एक्स बरोबर तेवीस एके तेवीस, म्हणजे इथे एक्स ची किंमत आली आपली एक. देअरफोर एक्स बरोबर एक ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू.
तीन मध्ये ठेवू. समीकरण तीन काय आहे बघा, एक्स प्लस तीन वाय बरोबर दहा आहे आणि एक्स ची किंमत आपण इथे एक ठेवूया, म्हणजे एक अधिक तीन वाय बरोबर दहा. आता हे एक अधिक आहे, बरोबर इकडे गेले वजा होणार, देअरफोर तीन वाय बरोबर दहा वजा एक, देअरफोर तीन वाय बरोबर नऊ, देअरफोर वाय बरोबर नऊ, हे मल्टिप्लाय इकडे आल्यावर डिवाइड होते तीन, देअरफोर वाय बरोबर तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, वाय बरोबर तीन. आता आपण एक्स ची किंमत काढली, आपण वाय ची किंमत काढली. आता काय करूया, एक्स आणि वाय बरोबर समीकरण देऊया. देअरफोर एक्स कॉमा वाय बरोबर एक्स ची किंमत आहे आपली एक आणि वाय ची किंमत आहे तीन. ही समीकरणाची उकल आहे. समीकरणाची उदाहरण नंबर सात आहे, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव, याला आपण समीकरण नंबर एक देऊया, कॉमा एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक, याला समीकरण नंबर आपण दोन देऊया.
उकल आहे.
आता या ठिकाणी बघा, नव्याण्णवचा सहगुणक एक्स आहे आणि इथं एकशे एकचा सहगुणक एक्स आहे. आता इथं जे नव्याण्णव एक्स आहे ते इथं नव्याण्णव वाय आहे आणि इथं जे एकशे एक एक्स आहे ते इथं एकशे एक वाय आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला समीकरण एक आणि समीकरण दोन ची अशा टायमाला बेरीज करायची. बघा, समीकरण एक व समीकरण दोन यांची बेरीज करू. बघा, समीकरण एक आपला आहे नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव आणि इथं आहे एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. या दोघांची आपल्याला बेरीज करायची. बघा, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक एक्स म्हणजे दोनशे एक्स होतंय.
अधिक एकशे एक वाय आणि नव्याण्णव वाय यांची बेरीज होते दोनशे वाय बरोबर चारशे नव्याण्णव अधिक पाचशे एक होतं एक हजार. आता या दोन्हीमध्ये शं-, दोनशे एक्स आहे, दोनशे वाय आहे, याच्यामधून आपण दोनशे कॉमन घेऊया, म्हणजे आतमध्ये राहतंय एक्स अधिक वाय बरोबर एक हजार. हे तर दोनशे गुणाकारामध्ये आहे, इकडे गेलो भागाकारमध्ये जातंय. देअरफोर एक्स अधिक वाय बरोबर एक हजार छेद दोनशे. बघा शून्याला शून्य गेलं, शून्याला शून्य गेलं, बे एक बे, बे पंचे दहा. Therefore x plus y is equal to पाच आणि याला आपण समीकरण नंबर तीन देऊया. आता दुसरी स्टेप आपण काय करूया, समीकरण दोन मधून समीकरण एक यांची वजाबाकी करूया. म्हणजे समीकरण, समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करूया. समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू. आता बघा समीकरण दोन काय आहे आपलं, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक आणि समीकरण एक आहे नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. आता समीकरण दोन मधून समीकरण एक आपल्याला वजा करायचंय. जर खाली चिन्ह अधिक असेल तर इथं वजा होतं आणि इथं वजा असेल तर अधिक होतं. इथं पण अधिक आहे, इथं पण अधिक आहे. आता बघा एकशे एक एक्स मधनं नव्याण्णव एक्स गेलं तर ते दोन एक्स येतंय. आता इथं चिन्ह वजा आहे आणि इथं अधिक आहे. एकशे एक वाय मधनं नव्याण्णव वाय वजा करायचंय, चिन्ह वजा आहे, म्हणजे वजा दोन वाय बरोबर पाचशे एक मधनं एक चारशे नव्याण्णव गेलं तर येतंय दोन. आता बघा इथून आपण दोन कॉमन घेऊया, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर दोन. आता इथं गुणाकार आहे, इकडे गेलो भागाकार मध्ये जातंय, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर दोन छेद दोन, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर बे एक बे, म्हणजे एक्स वजा वाय ची किंमत आली इथं एक. याला समीकरण नंबर आपण चार देऊया. आता समीकरण तीन आणि समीकरण जर आपण चार बघितलं तर समीकरण एक मध्ये इथं अधिक वाय आहे, समीकरण तीन मध्ये अधिक वाय आहे, समीकरण चार मध्ये वजा वाय आहे. मग समीकरण तीन आणि समीकरण चार ची जर आपण बेरीज केली तर अधिकला वजा कॅन्सल होते, म्हणजे वाय कॅन्सल होते, एक्स ची किंमत निघते, ती आपण काढूया. समीकरण तीन व समीकरण चार यांची बेरीज करू. बघा, समीकरण तीन आहे एक्स अधिक वाय बरोबर पाच आणि समीकरण आपलं चार आहे एक्स वजा वाय बरोबर एक. या दोघांची आपल्याला बेरीज करायची आहे. बघा, इथं अधिक वाय आहे, इथं वजा वाय कॅन्सल झालं, म्हणजे इथं एक्स आणि एक्स दोन एक्स बरोबर सहा येतंय. आता देअरफोर एक्स बरोबर सहा छेद दोन होतंय, कारण इथं गुणाकार आहे, इकडे आल्यावर भागाकार मध्ये जातंय. देअरफोर एक्स बरोबर बे एक बे बे त्रिक सहा, एक्स बरोबर तीन येतंय. एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण कुठल्यामध्ये ठेवूया? समीकरण तीन मध्ये ठेवूया. एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू, समीकरण तीन मध्ये ठेवू. बघा, समीकरण तीन काय आहे आपलं? एक्स अधिक वाय बरोबर पाच आहे आणि एक्स ची किंमत इथं आपल्याला तीन दिली आहे, म्हणजे तीन अधिक वाय बरोबर पाच, म्हणजे वाय बरोबर पाच वजा तीन, देअरफोर वाय बरोबर पाचातनं तीन गेलं दोन येणार, म्हणजे वाय ची किंमत आपल्याला मिळाली दोन, एक्स ची किंमत मिळाली तीन. आता therefore x comma y बरोबर तीन कॉमा दोन ही समीकरणाची उकल आहे. ही समीकरणाची उकल आहे.
व्यवस्थित या प्रॅक्टिस सेटमधलं शेवटचं उदाहरण एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर, याला समीकरण नंबर आपण एक देऊया.
लिहून घ्या.
आणि इथं सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न, याला समीकरण नंबर आपण दोन देऊया. जसं आपण सातवं उदाहरण बघितलं तसंच आपण हे आठवं उदाहरण सोडवणार आहोत. बघा, समीकरण एक आणि समीकरण दोन ची सुरुवातीला आपण बेरीज करूया. समीकरण एक आणि समीकरण दोन यांची बेरीज करू. बघा, समीकरण आपलं एक आहे एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर आणि सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. आता या दोघांची आपल्याला बेरीज करायची, ॲडिशन करायचे. आता एकोणपन्नास एक्स सत्तावन्न एक्स या दोघांची बेरीज येते एकशे सहा एक्स वजा एकशे सहा वाय, कारण हे सेमच आहे, बरोबर इथं चार सात आणि पाच बाराला दोन, हातच्याला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार, चारशे चोवीस. आता इथं एकशे सहा एक्स आहे, इथं एकशे सहा वाय आहे. आपण याच्यामधून काय करूया, एकशे सहा कॉमन काढूया, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर चारशे चोवीस. आता आपण काम करूया, एक्स वजा वाय बरोबर चारशे चोवीस. आता हे गुणाकाराचं इकडे आल्यावर भागाकारमध्ये जाते एकशे सहा, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर कंप्लीट चारचा भाग जातोय, एकशे सहा एक एकशे सहा, एकशे सहा चोक चारशे चोवीस बरोबर चार. देअरफोर एक्स वजा वाय बरोबर चार, याला समीकरण नंबर आपण तीन देऊया. आता आपण काय करूया, समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करूया. समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू. बघा, समीकरण दोन आहे आपलं सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न आणि समीकरण एक आहे एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर. आता या दोघांची आपल्याला वजाबाकी करायची आहे. बघा इथं अधिक आहे चिन्ह वजा होणार, इथं वजा आहे चिन्ह अधिक होणार, इथं अधिक आहे चिन्ह वजा होणार. सत्तावन्न एक्स मधनं एकोणपन्नास एक्स वजा केलं तर येते आठ एक्स, इथं अधिक. आता सत्तावन्न एक्स सत्तावन्न वाय अधिक आहे त्यामधनं एकोणपन्नास वाय वजा करूया म्हणजे अधिक आठ वाय बरोबर. आता बघा एकशे बहात्तर वजा आहे, दोनशे बावन्न अधिक आहे, यांची वजाबाकी जर केली तर किती येते बघा, इथं झिरो, पंधरातनं सात गेलं आठ राहिलं, एकाशी एक, दोनातनं दोन गेलं शून्य, म्हणजे ऐंशी येतंय. देअरफोर आठ एक्स अधिक आठ वाय बरोबर ऐंशी. आता याच्यामधून आपण आठ कॉमन घेऊया म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर ऐंशी. आता हे आठ इकडे मल्टिप्लायमध्ये आहे, बरोबर तिकडे आल्यावर डिवाइडमध्ये जातंय, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर ऐंशी छेद आठ. बघा एक्स अधिक वाय बरोबर आठ एके आठ, म्हणजे इथे येते दहा. देअरफोर एक्स वजा वाय ती अधिक वाय बरोबर दहा. याला समीकरण नंबर आपण चार देऊया. आता समीकरण तीन आणि आपण समीकरण चार जर बघितलं तर समीकरण चार मध्ये एक्स अधिक वाय बरोबर दहा आहे आणि समीकरण तीन मध्ये एक्स वजा वाय बरोबर चार आहे. आता समीकरण तीन आणि चार ची आपण जर बेरीज केली, बघा समीकरण चार आणि समीकरण तीन ची बेरीज केली तर वाय ला वाय कॅन्सल होतंय. समीकरण चार व समीकरण तीन यांची बेरीज करू. बघा समीकरण चार आहे एक्स अधिक वाय बरोबर दहा आणि समीकरण तीन आहे एक्स वजा वाय बरोबर चार. आता बेरीज करतो, हे अधिक वाय आहे वजा वाय कॅन्सल होतंय आणि एक्स अधिक एक्स दोन एक्स बरोबर चौदा, म्हणजे देअरफोर एक्स बरोबर चौदा छेद दोन, एक्स बरोबर बे एक बे बे साती चौदा, एक्स बरोबर सात. एक्स ची किंमत निघाली. आता एक्स ची ही जी निघालेली किंमत आहे ती आपण समीकरण चार मध्ये ठेवूया. एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण चार मध्ये ठेवू. कुठल्याही समीकरण मध्ये ठेवू शकता. बघा, समीकरण चार आहे, एक्स एक्स ची किंमत आहे सात अधिक वाय बरोबर दहा, म्हणजे वाय बरोबर दहा हे अधिक सात इकडे गेलं वजा सात होतंय, वजा सात म्हणजे वाय बरोबर दहा मधनं सात गेलं तीन राहिलं, वाय ची किंमत आली तीन. आता आपण एक्स ची किंमत काढली, वाय ची किंमत काढली, ते आपण एकत्रित लिहूया. देअरफोर कंसामध्ये एक्स कॉमा वाय बरोबर एक्स ची किंमत आहे सात, वाय ची किंमत आहे तीन, ही समीकरणाची उकल आहे. ही समीकरणाची उकल आहे. बघा, उत्तर तुम्ही व्यवस्थितमध्ये लिहून घ्या. गणित खूप सोपी आहेत. येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता यावेत यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा आणि शेजारी असलेली घंटी नक्की वाजवा, कारण येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. धन्यवाद.